ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माझ्या मुलाला फसवून मारलेले आहे. हे सगळं त्या आदित्यमुळं झालं. रोहित हा त्याला भावासारखा मानत होता. प्रत्येक क्षणाला आदित्यचे नाव रोहित काढत होता. रोहितला आम्ही आईवडिलांपेक्षा आदित्य महत्त्वाचा वाटत होता. रात्री अपरात्री कधीही आदित्य हा रोहितला घेऊन जात होता. ते दोन दोन दिवस घराबाहेर जात होते. यामुळे या घटनेला आदित्य जबाबदार असल्याचा आरोप रोहितची आई लक्ष्मी व वडील भीमाशंकर ठणकेदार यांनी केला. अश्विनीची जिवलग मित्राशी ताटातूट झाली होती. त्याच कारणामुळे तिने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. यामुळे अश्विनीला बहीण मानणाऱ्या रोहितनेही स्कार्फच्या साह्याने तिच्याबरोबर गळफास घेऊन आत्महत्या केली. गुरुवारी अश्विनी जेव्हा घरातून रेल्वे स्टेशनकडे गेली तेव्हा रोहित आणि अश्विनीचं बोलणं झालं आणि रोहितने स्टेशनवरून त्यांना घटनास्थळी आणलं, अशी माहिती सूत्रांनी दिली. या प्रकरणी शनिवारी रोहितच्या आई-वडिलांनी पत्रकारांना बोलताना आरोप केले. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रोहित यांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामाला जात होता. त्या मालकाने रोहितचे लग्न झाल्याचे पोलिसांना सांगितले होते. लग्न झाल्याची बाब रोहितच्या आई-वडिलांनी फेटाळून लावत जर त्याने लग्न केले असेल तर त्या मालकाने रोहितच्या पत्नीला आणि मुलाला आमच्यासमोर आणावं, आम्ही त्यांचा सांभाळ करू. शिवाय मालकाने बंद घराची चावी रोहितकडे का दिली, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. शिवाय रोहित हा आमचा मुलगा आहे, ऋग्वेद असे टोपण नाव होते, असे म्हणत जन्मदाखला व इतर कागदपत्रे दाखवली. अश्विनी केशापुरे आणि रोहित ठणकेदार यांनी स्कार्फच्या साहाय्याने गळफास घेतला होता. यापूर्वी चिठ्ठी आढळली. ही चिठ्ठी पोलिसांनी पालकांना दिली. पण ही चिठ्ठी अश्विनीने लिहिलीच नाही, असे नातेवाईकांचे मत होते. यामुळे पालकांनी सोबत आणलेल्या वहीमधून हस्ताक्षरांची तपासणी केली. त्यानंतर पालकांचा चिठ्ठीवर विश्वास बसला, अशी माहिती सूत्रांनी दिली.